चैन स्नॅचिंग करणाऱ्या 4 जणांच्या सराईत टोळीला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. 12 गुन्हे उघडकीस करून 11,84,320 रकमेचे 15 तोळे सोने हस्तगत. दिनांक 20/3/2025 रोजी फिर्यादी श्रीमती कुमारी दुर्गा रामप्रभू, वय वर्ष 41, राहणार कपिलेश्वर नगर, चेन्नई, तामिळनाडू या शिर्डी येथे रस्त्यानं पायी जात असताना यातील अज्ञात आरोपी मोटरसायकलवर येऊन त्यांनी फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चैन ओढून चैन स्नॅचिंग करून घेऊन गेले. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 312/2025 BNS कलम 309(4) याप्रमाणे चैन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल आहे. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी जिल्ह्यामध्ये चैन स्नॅचिंगचे गुन्हे ना उघड असल्यानं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत आदेश दिले. दिनांक 29/2025 रोजी पथक शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्याचा CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना पथकास नमूद चैन स्नॅचिंगचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी नामे सोमनाथ मधुकर चौबे आणि त्याच्या साथीदारांनी केलेला असून शिर्डी परिसरामध्ये येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. प्राप्त माहितीवरून पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी शिर्डी परिसरात आरोपीचा शोध घेऊन आरोपी सोमनाथ मधुकर चौबे, वय वर्ष 39, राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. आरोपी अक्षय हिराचंद त्रिभुवन, वय वर्ष 23, राहणार लाडगाव चौफुली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आरोपी अनुप उर्फ चिंग्या गोडाजी चव्हाण, वय वर्ष 36, राहणार वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आरोपी संतोष मसू मगर, वय वर्ष 36, राहणार बेलापूर रोड, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. त्यांनी मागील काही महिन्यापासून शिर्डी, संगमनेर, अहिल्यानगर आणि श्रीरामपूर येथे वेगवेगळ्या ठिकाणी महिलांचे गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी केल्याची सांगितलेल्या माहितीवरून शिर्डी तोफखाना, संगमनेर शहर, श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे अभिलेख पडताळणी करून खालीलप्रमाणे 12 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. ताब्यातील आरोपींकडे त्यांनी केलेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता आरोपी अनुप उर्फ चिंग्या गोडाजी चव्हाण यानं चोरी केलेल्या सोन्यापैकी काही सोने सोनार महेश अरुणराव उदावंत, राहणार गंगापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास विकलं असल्याची माहिती सांगितली. पथकानं पंचासमक्ष सोनार महेश अरुणराव उदावंत यांनी घेतलेल्या सोन्याची चैन वितळवून केलेली 5,53,840 रुपये किंमत 69.230 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड हजर केल्यानं तपासकामी जप्त करण्यात आली आहे. तसेच ताब्यातील आरोपी नामे सोमनाथ मधुकर चौबे यानं गुन्ह्यातील चोरी केलेल्या सोन्यापैकी काही दागिने सोनार गुणवंत चंद्रकांत दाभाडे, राहणार कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, तर काही दागिने सोनार विजय अशोक दाभाडे, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास विकलं असल्याची माहिती सांगून गुन्ह्यातील काही चोरी केलेली सोन्याची दागिने त्याच्या सासरी कोळपेवाडी, तालुका कोपरगाव येथे ठेवल्याची माहिती सांगितली. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय श्री शिरीष वमने, शिर्डी उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर या भागात आणि अहिल्यानगर शहरामध्ये या वर्षामध्ये चेन स्नॅचिंगच्या बऱ्याचशा घटना घडल्या होत्या. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी सातत्याने सदर आरोपी अटक करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्याप्रमाणे PSI Salgude आणि त्यांच्या पथकाचा सतत शोध चालू असताना आज रेकॉर्डवरील गुन्हेगार सोमनाथ चोबे व अक्षय त्रिभुवन, दोघेही राहणार श्रीरामपूर, यांना ताब्यात घेतले आहे. त्याच्यासोबतच त्यांनी अजून त्यांचे दोन साथीदार यांना पण आपल्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. या आरोपितांनी जिल्ह्यात केलेल्या एकूण 13 चेन स्नॅचिंगच्या घटना या आरोपितांकडून उघडकीस आलेल्या आहेत. आरोपितांकडून एकूण 15 तोळे सोनं किमती साधारण 11,76,000 रुपयाचं हस्तगत करण्यात आलेलं आहे.